श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एक चित्ते वरियसा. जय जय जया योगेश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील कथा विस्तारा, ज्ञान होईल मायसी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रश्न झाले श्री गुरुकृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावे आम्हाप्रती. ऐकोनी या शिष्याचे वचन, संतोषे सिद्ध आपण. श्री गुरुचरित्र कामधेनू सांगता झाला विस्तारून. ऐक ऐक शिष्या शिरोमणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषनी प्रसन्न झाले प्रियसा. तया सायंदेव द्विजासी, श्री गुरुमूर्ती संतोषी, भक्त व्हावे वंशवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी श्री गुरुचे वचन, सायंदेव करी नमन, माथा चरणी ठेवून नमिता झाला पुन्हा पुन्हा. तव महिमा वर्णावयासी, शक्ती कैसी मागतो एक तुम्हासी, कृपा करणे श्री गुरुमूर्ती. माझे वंश परंपरी भक्ती द्यावे निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री अंती द्यावी सद्गती. ऐशी विनंती करोनी पुनरपि विनवी करुणावचने, सेवा करीतो दारी यवनी. महाक्रूर असे तो प्रति संवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो बहुवसी, याची कारणे आम्हासी बोलावितसे परियेसा. जाता तया जवळी आपण, निश्चय घेईल अमुचा प्राण, भेटी झाली तुमची म्हणून मरण कैचे आम्हासी. संतोषुनी श्री गुरुमूर्ती अभय देती तया प्रती, विप्रमस्तकी हस्त ठेवीती, चिंता न करी म्हणून या. भय सांडूनी त्वा जावे, क्रूर यवनाते भेटावे. संतोषुनी प्रिय भावे पुनरपि पाठविला मा प्रती. जो वरी परतोनी तू येसी, असो आम्ही भरवसी, तू आलिया संतोषी मग जाऊ येथून या. तुझे वंश परंपरी सुखे नांदती पुत्रपौत्री, अखंड लक्ष्मी तुझे घरी. निरोगी सतायू नांदाल ऐसा वरला धुन. निधे निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता यवना गेला त्वरित त्याजवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट प्रियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होनी गृहात गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित मनी श्री गुरु ध्यातसे कोप आलिया ओळंबयासी केवी स्पर्शाग्नीसी. श्री गुरु कृपा जसे जयासी काय करील यमन दुष्ट गरुडाची या पिलासी सर्प कैसी दंशी तैसी त्या ब्राह्मणासी असे. कृपा श्री गुरुची. काय खादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्री गुरु कृपा ज्यासी कळीकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरु स्मरण भय कैचे तया दारुण काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी त्यासी नाही मृत्यूचे भय त्याही यवन करील काय. श्री गुरु कृपा ज्यासी होय यमाचे भय नाही तया. ऐश्या परितो यवन गृही निघाला भ्रमे करुण दृढ निद्रा लागता जाण शरीर स्मरण नाही त्यासी हृदयज्वाळ होनी त्यासी जागृत होनिया पर्येसा प्राणांतक व्यथेसी कष्टातसे तयेवेळी स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळत असे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा तू ते पाचारिले तेणे कवणी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देत तये तये वेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्रामी सत्वर गंगा तीर जाय लवकर श्री गुरुचे दर्शनासी देखोनिया श्री गुरुसी नमन करी भावेसी.
स्तोत्र.
स्तोत्र करी बहुअसी सांगे वृत्तांताद्यंत संतोषिनी श्री गुरुमूर्ती तया द्विजाश्वासिती दक्षिणा दिशे जावणती स्नान तीर्थयात्रेसी. ऐकोनिया श्री गुरुचे वचन विनवितसे कर जोडून न विसंबे आता तुमचे दक्षिणा न आता न विसंबे आता तुमचे चरण आता येईन समागमे तुमचे चरणाविणे देखा राहू न शके क्षण एका संसार सागर तारका. तुची देवा कृपा सिंधू कृपा सिंधू भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सांडणे काय नीती सवेची येऊ देहे निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्रभावेसी संतोषिनी विनयसी श्री गुरु म्हणती तेवेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे ग्रामासमीप वास करू निश्चित कलत्रपुत्र इष्ट भ्रात तुम्ही आता तुम्ही आम्हा भेटावे न करा चिंता सा सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे हस्त ठेवनी मस्तके बाक देती तयवेळी समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थे पाहत प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे नामधारक विनवी सिद्धास काय कारण गुप्त वावयासी होते शिष्य भवसी त्यासी कोठे ठेविले. वास सरस्वतीचे तिरी सायंदेव साचारी तया श्री गुरु ते निर्धारी वस्त्रे भूषणे दिधली. श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतसे अमृत सायंदेवाख्यान येथ यवन भयरक्षित थोर भाग्यतयाचे. इति श्री स्वामी नृसिंह सरस्वतुपाख्याने दुष्टयवन शासन नाम चतुर्दशोऽध्याय गुणः. श्री गुरुदेव दत्त भगवान चरणामसु. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ श्री ब्रह्मचैतन्य महाराज चरणार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.